आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दर्यापूरमध्ये नवनीत राणा यांच्या सभेत तुफान राडा. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथील खल्लार गावात माजी खासदार आणि भाजप नेत्या नवनीत राणा यांच्या प्रचार सभेदरम्यान तुफान गोंधळ झाला. या गोंधळात काही व्यक्तींनी खुर्च्यांची फेकाफेक केली, ज्यामुळे सभा पूर्णपणे उधळून गेली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. मिळालेल्या माहितीनुसार युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत हा प्रकार घडला. नवनीत राणा यांनी आपल्या अंगावर खुर्च्या फेकण्यात आल्याचा गंभीर आरोप केलाय. सुदैवानं त्या या घटनेत थोडक्यात बचावल्या. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना नवनीत राणांचे पती आमदार रवी राणा यांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. घटनेनंतर नवनीत राणा यांनी खल्लार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस ठाण्याचे ठाणेदार राहुल जंजाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी पंचेचाळीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी चार जणांना ताब्यात घेण्यात आलंय. राड्यात सामील इतर व्यक्तींचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान खल्लार गावात सध्या शांतता असून गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा घटना होऊ नयेत म्हणून पोलिसांनी सतर्कता वाढवण्याची गरज आहे.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला. पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा म्या माझ्या लोकांनी, आजूभाऊनी, सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे.
आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पी ए, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं. आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे. रात्रभरापर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळं एक एकत्रित राहील जर यांनी अटक आज केली नाही तर. जय श्रीराम.